आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मालपूर इथं महात्मा ज्योतिबा फुले चौकात अभिवादन दिन साजरा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं ज्ञानज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांचे पुण्यतिथी निमित्तानं फुले चौकात अभिवादन सोहळा माळी समाज बांधवांनी ज्योतिबा फुले यांचा पूर्णाकृती पुतळ्याला विधिवत पूजा करून साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी मालपूर दरबारगडाचे राजे महावीर सिंहजी रावल, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पाटील, प्र पत्रकार प्रभाकर अडगाळे, माळी समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक पंढरीनाथ अहिरे, प्राध्यापक काशीनाथ अहिरे, श्रीराम टेलर, जगदीश माळी, भालचंद्र खलाणे, श्रावण तात्या अहिरे, मच्छिंद्र वाघ, दामोदर अहिरे, भटू गोसावी, समस्त माळी समाज बांधव उपस्थित होते. अशी माहिती जगदीश माळी रामीकर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितली आहे. प्रतिनिधी प्रभाकर धनगर, मालपूर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.